नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर हा व्हिडिओ अगोदर पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, नाही आवडला तरी नाही केलं लाईक तरी चालतंय. आणि व्हिडिओमध्ये काही चुकलं तरी पण माफ करा. तर मला आज एका विषयावरती बोलायचं आहे. मी दोन दिवस झालं माहिती आहे का बाहेर होते, त्यामुळं काहीतरी कामानिमित्त बाहेर गेले होते, तिथले काय व्हिडिओ नाही बनवू शकले. तर त्यामुळं व्हिडिओ काय मला बनवणं झालं नव्हतं. म्हणून मला व्हिडिओ बनवायचा होता तो परवा दिवशीच बनवायचा होता, कारण की त्या परवा दिवशीच्याच व्हिडिओला कमेंट आहे माझ्या की तू व्हिडिओ नीट बनव, व्हिडिओ चांगलं बनव, तुझ्या सबस्क्रायबर वाढतील किंवा असं तसं, आणि आम्ही तुझला आमचा मौल्यवान वेळ देतो की आम्ही तुझे व्हिडिओ भरपूर दिवस झालं बघतोय. तर तुम्ही भरपूर दिवस झाले व्हिडिओ जर बघत असाल माझे, तर तुम्ही मला एक गोष्ट समजून घेतली असती की हिला बाहेर जाता येत नाही, त्यामुळे ही व्हिडिओ बनवती, काहीतरी टाकती आणि यूट्यूबच्या माध्यमातून चार पैसे तरी का होईना पण कमवती या घरी बसून. तुम्ही ही अगोदर गोष्ट डोक्यात घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही मला एवढे दिवस झालं ओळखताय, तर तुम्ही मला माझ्या व्हिडिओमधून काय तुम्हाला वाईट संदेश गेला आहे किंवा माझ्या व्हिडिओमधून काय चुकीचं गेलं आहे, माझा शब्द चुकीचा गेला असेल किंवा काय झालं असेल, असं कधी झालं आहे का, किंवा माझ्या व्हिडिओमध्ये भांडणं तुम्हाला दाखवल्यात का, नाही दाखवली. तर मी व्हिडिओ काढते म्हणजे एक मनोरंजन म्हणून करते मी, मला आवडतं आणि माझा वेळ निघून जातो ह्याच्यामध्ये, माझं दुसरीकडं मन विचलित होत नाही किंवा मला कधी वाटत नाही की मी एकटी आहे म्हणून. मला वाटतं की माझ्याबरोबर सगळी यूट्यूब फॅमिली आहे असं वाटतं मला, म्हणून मी व्हिडिओ बनवते. तुम्हाला नाही आवडत तर त्यात मी पण नाही काय करू शकत, कारण की तुम्हाला जर तुमचा मौल्यवान वेळ आहे, तुमचा किमती वेळ, एवढा महत्त्वाचा वेळ तुम्ही माझ्या व्हिडिओला देत असाल तर तुम्हाला जिथं कुठं ज्ञान भेटतंय ना ते व्हिडिओ तुम्ही त्यावेळेत बघा. तुम्ही ज्यावेळेस माझे व्हिडिओ बघता ना त्यावेळेस ते व्हिडिओ तुम्ही बघा, कारण की मला फक्त आनंद पाहिजे आणि मी पण तेवढंच करते की माझ्या व्हिडिओतून काही चुकीचं जाऊ नये आणि आणि मला दाखवायचं पण नाही काही चुकीचं, कारण की बरेच व्हिडिओ आहेत यूट्यूबवर, सगळं म्हणजे खोटं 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 चाललेलं असते. लाईक शेअर सबस्क्रायबरसाठी, लाईकसाठी शेअरसाठी सबस्क्रायबरसाठी आम्ही पण भुकेलेलो आहे, तर पण इतकं पण भुकेलेलं नाही की इज्जत सोडून द्यायची आणि पैसा कमवत बसायचं, इतकी पण भूक केलेली नाही मी. मी अर्धे खाऊन जगल पण स्वाभिमानानं जगल. आणि राहिली गोष्ट यूट्यूबची, तर यूट्यूबला माझ्या आता वीस तारखेपासून चार वर्ष म्हणजे तीन वर्ष पूर्ण होऊन चौथं वर्ष चालू होईल. तर ह्या चार वर्षात मी काय केलं माहिती आहे का, तर ह्या चार वर्षात पहिल्यांदा की मी सगळ्या टेन्शनमधून बाहेर पडले, सगळ्या घरातल्या बाहेरच्यांच्या सगळ्यांच्या टेन्शनमधून बाहेर पडले की ही काहीच करत नाही, ही घरातच बसून असती, ही नवऱ्याच्या जीवावर बसून खाती, ही अशी करती, ती तशी करती, हिला ह्यानी नाहीच सांभाळलं पाहिजे, हिला ह्यानी सोडूनच दिलं पाहिजे, ह्यो हिला कशालाच सांभाळतोय. ह्या सगळ्या टेन्शनमधून मी बाहेर पडले. मी कुणाकडेही लक्ष दिलं नाही. कोण किती भुगतंय, कोण किती माझ्याविषयी चर्चा करतंय, कोण काय बोलतंय, मी ह्याच्यावर लक्ष पण देत नाही. ज्याला जसं करायचंय तसं करा, तुमचे विचार तुमच्यापाशी, मला जसं करायचंय तसं. कारण की कोण मला उचलून घेऊन तर कोण बाहेर बसवणार नाही, असं तर नाही होणार कधी. किंवा माझ्या आता मी जेवते, माझ्या ताटात एवढी अर्धी भाकर आहे, ती तर म्हणणार नाही ए तू खायचं नाही भाकर अर्धी, असं तर होणार नाही कधी. भुकत्यात भुकू द्यात, तोंड आहे त्यांचं, फुकटच्या तोंडाने बोलतात. म्हणून मी आता सोडून दिलं ह्या तीन वर्षात, ज्या वयापासून मी यूट्यूबवर आले. कारण यूट्यूबवर मला इतकी चांगली लोकं मिळाली ना की मी शब्दात पण सांगू शकत नाही मला यूट्यूबवर किती चांगली मिळाली. मला वाईट पण मिळाली तेवढीच, चांगली तर त्याच्यापेक्षा जास्त मिळाली. वाईट असतील थोडी चार पाच, पण चांगली लोकं मला त्याच्यापेक्षा जास्त मिळालेली आहेत. आणि तीच लोकं माझ्यासाठी चांगली आहेत. माझ्यासाठी म्हणजे मी शब्दात पण नाही सांगू शकत की ती लोकं माझ्यासाठी किती चांगली आहेत. आणि आज कितीतरी मावशी आहेत, वयस्कर आहेत, माझा व्हिडिओ बघतात, माझ्या व्हिडिओमधून मला सांगतात की कोमल असं कर, कोमल तसं कर. कसं आहे माहिती आहे का, माझा व्हिडिओ मोठा होईल थोडासा. माझ्या घरी मी आज जवळजवळ अकरा वर्ष झालं मी बसून आहे एका जागेवर. मला सांगायचं नव्हतं पण मला सांगायचं येते ह्या व्हिडिओच्या ह्याच्यातून, कारण की तुम्ही कमेंट तशा करता की मी अकरा वर्ष झालं एका जागेवर बसून आहे. तुम्ही फक्त एक दिवस एका जागेवर बसून बघा आणि तुम्ही कुणाला न बोलता फक्त एक दिवस राहून बघा, तुम्हाला कसं होतं, तुम्ही डिप्रेशनमध्ये जाताय का नाही. माझी सुद्धा तीच अवस्था होती, घरचं वाईलच बाहेरचं वाईलच, घरचं वाईलच बाहेरचं वाईलच. घरी पण लोकं सुखाने जगू देत नव्हती आणि बाहेरची पण लोकं सुखाने जगू देत नव्हती मला. आणि जी ती उठतंय सुटतंय ती मा मलाच बोलायची, उठतंय सुटायची की मलाच बोलायची, तूच असं केलं आणि तूच तसं केलं. कोण काय माणूस हाताने करत नसतं, कोणाला हवस नसते, हाताने जागेवर बसायची. सगळी नातेवाईकासकट सगळी बोलत होती, खरडून सगळी बोलत होती. पण मी या तीन वर्षात तेवढी सगळी सगळी म्हणजे सगळीच बोलतीच बंद झाली, त्यांची बोलतीच बंद झाली, ती बोलच नाही तर काय मला माहिती आहे का. ह्या तीन वर्षात एवढं झालंय. दुसरी गोष्ट, मी सारखा सारखा ज्यांना फोन लावायचे आणि ज्यांनी सारखं सारखं फक्त आपण आपल्याला वाटतं ना की समोरच्या माणसानं आपला बोल आपल्याला बोलावा म्हणजे बरं वाटेल आपल्याला, थोडं मनाला समाधान वाटेल. कारण की मी त्यावेळेस एकटी असायची, माही का शाळेत जायची, माहीचा पप्पा कामाला जायचं, मी घरात एकटी असायची. कारण आजूबाजूला असायच्या बायका, पण आपल्याला त्यांच्या घरी जायला येत नव्हतं किंवा आपल्याला फिरायला येत नव्हतं, म्हणून मी एकटी असायची. आणि माझ्याकडे आहे ना छोटा जिओचा फोन होता आणि पहिला म्हणजे कार्बनचा पण होता त्याच्या अगोदर, तिथं काही नव्हतं. आणि टी व्ही काय बघू वाटली बघायची नाही तर आपलं नातेवाईकांना कधीतरी फोन करून बोलायचं. मी त्यावेळेस सगळ्या टोटली सगळ्या सगळ्या नातेवाईकांना फोन करायचे, पण त्यातली काय काय असे आहेत ना की त्यांनी मला बोलून सुद्धा दाखवलं, तुझा म्हणजे लय रिचार्ज आहे का तुझ्याकडं आणि लईच पैसे झाल्यात वाटते मोबाईलच्या बॅलन्सला तुझ्या, असं तसं त्यांनी मला बोलून सुद्धा दाखवलेलं होतं. म्हणून मी मग रडायचे त्या दिवशी, वाईट वाटायचं मला, वाटायचं जाऊ दे मरू दे, मी एकटी आहे, मी ह्यांना मी आपलं मानते, अजून पण ती माझी आपलीच आहेत का, ती काय परकी नाही तर झाली मला, मी ह्यांना आपलं मानते म्हणून मी ह्यांना फोन करते, पण ही मला कशी अशी बोलतात, ह्यांना म्हणजे असं कसं वाटत नाही की बाबा आपण हिला दोन गोष्टी जर चांगलं बोललं तर हिच्या पण मनाचं समाधान होईल. पण तसं नाही, सारखं फोनवर सतत म्हणजे कुचकं बोलायचं हे करायचं अशी करायची मला सगळे. तर ह्या तीन वर्षात मी त्यांना सगळ्यांना फोन करायचं सोडून दिले. मी स्वतःहून कधीच कुणाला फोन नाही करत आणि ज्यांना करते ना ती चांगलं बोलतात म्हणून मी त्यांना फोन करते, नाहीतर मी फोन करायचं सोडून दिले नातेवाईकांना. मी कधीच कुणाला फोन करत नाही. यूट्यूबचे लोक एवढे आहेत ना की फोन करतात मला सारखे. आता एक माझ्या फोनचा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळं फोन मला घेताच येईना झाले की फोन घ्यायला लागलं का नाही ती पूर्ण स्क्रीन अशी काळी होती, त्यामुळे मला कुणाचा फोन पण उचलता येत नाही आणि फोन कुणाचा आलाय ते पण समजत नाही, असं होतंय. त्यामुळं आता माझा फोनचा प्रॉब्लेम झाला आहे. नाहीतर मला यूट्यूबची फॅमिली एवढी आहे ना की लय फॅमिली आहे मोठी, ते माझ्याबरोबर बोलायसाठी ही झालेली असतात आता. पण माझं कामच जातं आहे मला बारा वाजूस्तर, पहिलं मला काम दहा वाजूस्तर जायचं तेव्हा मला बोलायला कोणी नव्हतं ना. आता माझं चाललंय रटाळ गँग, सारखं काम काम काम. आता फोनवर बोलायला पण वेळ नाही, इतकं म्हणजे हे झालेलं आहे माहीत आहे का. म्हणून माझ्या लय बदल झाला यूट्यूबमुळं, म्हणून मी यूट्यूब सोडत नाही. जे असेल ते व्हिडिओ टाकते, ज्यांना बघू वाटतंय ते बघतात, ज्यांना नाही बघू वाटत ते नाही बघत. माझी काही जबरदस्ती नाही कुणाला, मला आनंद भेटतोय, माझा वेळ जातोय ना, माझ्या घरी कोण बसायला येतं ना काय होतं. तुम्ही फक्त मला एक दिवस कोणाशी न बोलता आणि एका जागेवर बसून दाखवा आणि सरकून माझ्यासारखं काम करून दाखवा, सरकून माझ्यासारखं काम करून दाखवायचं आणि सगळ्या गोष्टी करायच्या, सगळ्या करायच्या. टॉयलेट बाथरूमला सुद्धा माझ्यासारखं सरकून दा जाऊन दाखवायचं चांगल्या माणसानं.
मी नाही म्हणत मी जगात एकटीच दुःखी आहे, माझ्यासारखी अनेक आहेत. पण आम्ही आहे ना आमचं दुःख कुठंतरी बाजूला सारून चांगलं जगायचा प्रयत्न करतोय, तर ही कुठंतरी माणसं अशी खोडा घालतात मधीच. मी यूट्यूबवरची जी आहेत ना, जेवढी आहेत ना, जेवढी मला बोलतात ना, माझे भाऊ असतील, माझ्या बहिणी असतील यूट्यूबवरती, माझ्या मावशी असतील आईसारख्या, मी त्यांना बोलते, ती पण मला बोलतात छान. मला काही समजून असेल तर सांगत्यात, काय माझं चुकलं तर मला सांगत्यात आहे सगळं. आणि त्यासाठी माझ्या स्वतःच्या मनोरंजनासाठी मी यूट्यूब चालू करते आणि यूट्यूबवर व्हिडिओ टाकते आणि मनोरंजन पण होते आणि त्याच्यातून मला चार पैसे पण मिळतात, जेणेकरून चार लोकांची तोंडं बंद होतात की बाबा ही घरात बसून असती आणि ही काहीच कमवत नाही. काल मी बचत गटाच्या मीटिंगला गेले होते, तर तिथंसुद्धा मॅडम मला म्हणजे अशा हे करूनच बसल्या होत्या माझ्याकडं. मला म्हणल्या म्हणजे कमाल आहे तुमची, कशी कामं करता घरातली. त्यावेळेस मी त्यांना म्हणलं होतं की मॅडम शक्य अशी म्हणजे अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही, आपण जे करू ते शक्य होईलच. तर त्यांना असं म्हणजे लई वाटलं होतं माझ्याबद्दल की मला खरंच म्हणजे असं पाहिजे माणसाचं की ह्या जगात अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही. माणसाने जर मनात जर घेतलं ना तर मी हे करू शकते, तर ती करू शकतं माणूस. आणि तिथंसुद्धा त्या म्हणल्या की घरात बसून तुम्ही चार पैसे कमावताय, भारी वाटतंय आम्हाला, अशा बायका आमच्या गटामध्ये पाहिजेलेत, माहिती आहे का. म्हणजे मला असं तिथं वेगळेपणा कसलाच जाणवला नाही. पहिलं मला बायकांच्यात गेले बसले की मला असं वेगळेपणा जाणवायचा, बायका अशा खालीवर नजरा करून बघायच्या. पण आता मला कधी मी कुठं बी एकदम ताट मानेनं मी अभिमानानं जाते आणि अभिमानाने मी त्यांना सांगते की माझं एक यूट्यूब चॅनल आहे, त्यावेळेस त्यांना भारी वाटतं. आणि मला असं कोण बोलतच नाही, मला अशी परकेपणाची वागणूक कोण देत नाही, बायका बाहेरच्या पण कोणीसुद्धा नाही. आता जसं मी यूट्यूब चॅनल चालू केले तसं मला कुणीच परकेपणाची भावना दिली नाही ना माझ्या शिवण क्लासच्या बायकांनी दिली, त्यांनी तर बिचाऱ्यांनी मला कधी शब्दांनी सुद्धा दुखवलं नाही. आणि मी आता कुठं पण जाते ना तर मला कधीच कोण दुखवत नाही. मी एवढं माळीनगरला इकडं जाते, मला कधीच अजून कुणी दुखवलं नाही. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. झालं आयुष्य आपलं असतंच, किती दिवसाचं आज आहे तर उद्या नाही, त्यामुळं आनंदाने जगा, दुसऱ्याला पण जगू द्या आनंदाने. आणि एखाद्याला वाईट वाटेल असं बोलू नका. माझा तुम्हाला दुखवण्याचा हेतू नव्हताच, पण तुम्ही बोललात तसं म्हणून मला बोलायचं आलं. तर बाय सगळ्यांना. व्हिडिओ जर कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. कुणाचं मन दुखलं असेल तर पुन्हा एकदा सॉरी.